जेव्हा जेव्हा मराठा आरक्षण किंवा मराठा ओबीसी संघर्ष असा विषय येतो, तर दरवेळेस Devendra Fadnavis आंना विलन करण्याचा प्रयत्न होतो.
शेवटी आपण सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. मग अशा परिस्थितीमध्ये छत्रपतींच्या मावळ्यांनी जातीच्या आधारावर एकमेकाशी भांडावं हे काही महाराष्ट्रामध्ये योग्य नाही आहे. मी कधी पळ काढला नाही आव्हानात, त्या आव्हानांना सामोरं गेलो आहे. जेव्हा तुम्ही आव्हानांना सामोरं जाता त्यावेळेस तुम्हाला भूमिका मांडावी लागते. जेव्हा तुम्ही भूमिका मांडता त्यावेळी ती कधी कोणाला आवडते, कधी कोणाला आवडत नाही. त्यामुळे त्या त्यावेळी जी योग्य भूमिका आहे ती योग्य भूमिका मी घेतली आहे. त्यांच्या हे कधीच लक्षात आलं नाही की जात ही जनतेच्या मनात नाही, ती फक्त नेत्यांच्या मनात आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये लोक तुमची जात पाहत नाही, तुमचं कर्तृत्व पाहतात. त्यामुळे अजूनही ज्या लोकांना हे वाटतं केवळ जातीवर टार्गेट करून Devendra Fadnavis ला संपवता येईल, ते लोक प्रयत्न करत असतात. मी त्याच्याकडे कधीच लक्ष देत नाही.